नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, आजची तारीख देखील अकरा आणि आपला बकासूर आज अक्रम म्हणजेच अकराव्याला हिंदकेसरी झालेला आहे. भावांनो, अकराव्याला हिंदकेसरी आपला बकासूर झालेला आहे आणि आज एक टॉपची अपडेट आपण देणार आहोत. ती अपडेट म्हणजे सोळा तारखेला एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरी या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोण आहे ते देखील आपण खात्रीशीर सांगणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भावांनो, बऱ्याच दिवस बकासूरला गुलाल मिळत नव्हता, त्यानंतर आपल्या काटर खटावला बकासूरचा कमबॅक चांगल्या प्रकारे झाला सर्जासोबत आणि त्यानंतर आज कारुंडीच्या चिक्यासोबत पळाला आणि एक नंबरचा मानकरी ठरला. भावांनो, सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला आहे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. आणि नक्कीच बकासूरला देखील शुभेच्छा देऊया, देवाचा देवरूपच आहे तो. भावांनो, मी देखील त्याला देवच मानतो आणि तुम्ही देखील मानत असेल तर भावांनो, आज बकासूरने आपला एक नंबर केला आणि अक्रम हिंदकेसरी आपला बकासूर झालेला आहे. भावांनो, नक्कीच गटाला कडेने पळून सेमीसाठी पात्र झाला आणि सेमीला देखील आठ नंबर तासावर पळून फायनलला पात्र झाला आणि फायनलला चार नंबर तासावरती पळून एक नंबरचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. तर भावांनो, आता वळूया महत्त्वाचे अपडेट करे. ती अपडेट म्हणजे नक्की एकसष्ट फाटा माळशिरस या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोण. तर भावांनो, बकासूरचा पैरा हा गोटकरांचा सर्जा किंवा कारुंडा एक्सप्रेस चिक्या या दोन्हीपैकी एक नंदीसोबत शंभर टक्के असणार आहे. भावांनो, गोटकरांचा सर्जा आणि बकासूर किंवा कारुंड्याचा चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. धन्यवाद भावांनो.